दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही. राष्ट्रवादीच्या बैठकीनंतर अजित पवारांनी विलिनीकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. पक्षातील गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी एकत्र येण्याचं वक्तव्य केलं असणार. राष्ट्रवादीच्या बैठकीत अजित पवारांनी वक्तव्य केल्याची सूत्रांची माहिती आहे. आम्ही तिघं एकत्र आहोत, त्यात कोणी स्पीड ब्रेकर आणू शकत नाही, मात्र कोणाला बूस्टर द्यायचा असेल तर वेगळी गोष्ट आहे. मेट्रोच्या उद्घाटनावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी सूचक वक्तव्य केलंय. फडणवीसांचा रोख नेमका कुणाकडे असा प्रश्न उपस्थित होतोय. तेजस्वी घोसाळकरांनी मातोश्रीवर जाऊन घेतली उद्धव ठाकरेंची भेट. उद्धव ठाकरेंसमोर अडचणी मांडल्या. स्थानिक पातळीवर प्रश्न न सुटल्याने मातोश्रीवर यावं लागलं, घोसाळकरांची प्रतिक्रिया. अजूनही ठाकरे सेनेबरोबरच आहोत. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर तेजस्वी घोसाळकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. विचार करून ठाकरेंना निर्णय कळवणार असल्याचीही दिली सूचक प्रतिक्रिया. तेजस्वी घोसाळकर पक्ष सोडतील असं वाटत नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची पक्षप्रवेशासाठी चढाओढ असल्याचं चित्र. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची सर्व फ्रंटल सेलच्या अध्यक्षांची बैठक. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक. पक्ष बदलांसंदर्भात आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसंदर्भात होणार चर्चा. मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मेट्रो नऊची चाचणी. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मेट्रोच्या केबिनमध्ये मोटरमनच्या शेजारी बसून प्रवास. एमएमआरडीएकडून दहिसर पूर्व ते काशीगाव या मेट्रो नऊच्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चार पूर्णांक चार किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मेट्रो नऊ मध्ये एकूण आठ स्थानकं. या मेट्रोमुळे मीरा भाईंदर दहिसर या भागातील रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. पहिल्या टप्प्यातील दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव अशी एकूण चार स्थानकं. कॉमेडियन कुणाल कामरानं एक्स पोस्ट करत पुन्हा डिवचलं सत्य का काम है चुभना. कुणाल कामराची पोस्ट. Eknath Shinde कॉमेडियन कुणाल कामरानं केलं व्यंगात्मक कारण गाणं. कुख्यात गुंड गजा मरणेसोबत पोलिसांनी मटण पार्टी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरुज राजगुरू, पोलीस हवालदार महेश पामगुडे, सचिन मेमाने, पोलीस शिपाई राहुल परदेशी यांचं याबाबतीत निलंबन झालंय. सांगली कारागृहात नेताना केली होती मटण पार्टी. गजा मरणेला सांगलीत नेत असताना कणसे धाब्यावर पोलिसांनी ही मटण पार्टी केली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर ही कारवाई केली. याशिवाय कणसे धाब्यावर गजा मरणेला भेटायला दोघे जण फॉर्च्युनर आणि एक जण थार गाडीतून आला होता. या तिघांवरही गुन्हा दाखल झाला आहे. भूषण गवई यांनी आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू गवईंना सरन्यायाधीश पदाची त्यांनी शपथ दिली. राष्ट्रपती भवनात पार पडला शपथविधी सोहळा.
अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई बावन्नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेत त्यांनी घेतली. यावेळी भूषण गवईंच्या कुटुंबियांकडून जल्लोष करण्यात आला. पेढे वाटत आनंद व्यक्त करण्यात आला. शपथ घेतल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई सर्वोच्च न्यायालयात दाखल झाले. गांधीजींच्या पुतळ्याला फुलं त्यांनी अर्पण केली, तर बाबासाहेब आंबेडकरांना देखील श्रद्धांजली वाहिली. भूषण गवई यांच्या यशाचा आई कमला गवईंना अभिमान आहे. भूषण गवई मूळचे अमरावतीतले रहिवासी, सर्वसामान्य परिस्थितीतून मोठे झाले. कमला गवईंनी प्रतिक्रिया दिली. वसई विरारमध्ये एक्केचाळीस बेकायदेशीर इमारतींवर ईडीची छापेमारी पडली. एकाच वेळी तेरा ठिकाणी ही छापेमारी झाली. तर बविआच्या माजी नगरसेवकावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला. अकोल्याच्या गांधी रोडवरील पाच ते सहा दुकानांवर आयकर विभागाने छापे टाकले. आयकर विभागाच्या कारवाईने अकोल्यातील सराफा वर्तुळात एकच खळबळ माजली. अकोल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील सराफा दुकानावर आयकर विभागाची धाड पडली. परतवाडा शहरातील एकता ज्वेलर्सवर आयकर विभागानं धाड टाकली. यवतमाळच्या मेनलाईन परिसरातील एकता ज्वेलर्स सराफा दुकान पूर्णपणे बंद झालंय. आयकर विभागाच्या कारवाईनं एकता ज्वेलर्सच्या यवतमाळ सराफा दुकानाचं सर्व्हर एकाच एकच असल्यानं दुकान बंद झालंय. वसई विरार महापालिकेची नाला सोपऱ्यातील एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर कारवाई सुरू आहे. यात बाराशेहून अधिक कुटुंब बेघर झाले, तर बिल्डर आणि अनिल गुप्ताच्या घर आणि कार्यालयाचा समावेश आहे. वाशिम शहरात सलग दुसऱ्या दिवशीही रस्त्यावरील अतिक्रमणावर तोडक कारवाई झाली. बालाजी संकुल, भाजी मंडई, जुना रविवार बाजार, पाटणी चौक या ठिकाणी अतिक्रमणावर तोडक कारवाई झाली. पिंपरी चिंचवडमध्ये मान्सूनपूर्व पावसाची दमदार हजेरी. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडाली. रायगडच्या महाड तालुक्याला पुन्हा मान्सूनपूर्व पावसानं झोडपलं. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसानं वातावरणात गारवा तयार झाला. वाशिमच्या रिसोड तालुक्यात पावसाची हजेरी पाहायला मिळाली. पावसामुळे वातावरणात गारवा आला. हवामान खात्यानं वर्तवला होता पावसाचा अंदाज. मुंबईत अवकाळी पावसाची हजेरी आता पाहायला मिळते. मुंबईत दोन दिवस मध्यम सरींचा अंदाज आहे. पवई, घाटकोपर आणि दिंडोशी परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. मुंबई शहराच्या तुलनेत उपनगरात अधिक पावसाची नोंद झाली. धाराशिव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस होतोय. अवकाळीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. नंदुरबार जिल्ह्यात काल झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे फळबागांना फटका बसला. शनिमंडळ गावात झालेला जोरदार पाऊस आणि गारपिटीमुळे तीन एकर टरबूज पिकांचं नुकसान झालं. हतबल झालेल्या शेतकऱ्यांना रोष व्यक्त केला. नागपुरात प्रहारनं रक्तदान आंदोलन केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना मानधन देण्याची मागणी करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या घरापासून जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या चिल्ड्रन्स ट्रॅफिक पार्कजवळ हे आंदोलन झालं. परभणीत प्रहारचं रक्तदान आंदोलन झालं. पालकमंत्री मेघना बोर्डीकरांच्या घरासमोर त्यांनी हे आंदोलन केलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन देण्याची मागणी करण्यात आली.
यवतमाळमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नायकांच्या घरासमोर प्रहारने रक्तदान आंदोलन केलं. सत्तेचाळीस शेतकरी बांधवांनी रक्तदान केलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतीमालाला हमीभाव द्यावा आणि दिव्यांगांचं मानधन प्रतिमाह सहा हजार करण्याची मागणी करण्यात आली. शासन घोषित कर्जमाफीपासून राज्यातील सुमारे साडेसहा लाख शेतकरी आठ वर्षापासून वंचित आहेत. या प्रकरणी दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांकडून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल आहे. बारा जूनपर्यंत शासनाला उत्तर देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. रायगडच्या परळीमध्ये प्रियकराकडून प्रेयसीची कोयत्यानं वार करत हत्या करण्यात आली. स्वतःही त्यानं गळफास घेऊन संपवलं. प्रेयसी सतत नकार देत असल्याच्या रागातून हत्या केल्याचं प्रियकरानं आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. चंद्रपूरमध्ये वाघाच्या हल्ल्यात आणखी एका महिलेचा मृत्यू झाला. चिमूर तालुक्यातील करबडामध्ये तेंदूपत्ता तोडणाऱ्या महिलेचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला. मागील पाच दिवसात सहा महिलांचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरी झाली. तीन क्विंटल अडुसष्ट किलो गहू वापरून महाराजांची भव्य प्रतिमा रेखाटण्यात आली. पाकिस्तानच्या वेबसाईट सर्च केल्याचा संशय मालेगावातून एका तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. एटीएस पथकाकडून मोबाईल ताब्यात घेत तरुणाची सहा तास कसून चौकशी झाली. भारत पाकिस्तान तणावामुळे अफवा पसरवणाऱ्या चाळीस फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब अकाउंट्सवर गुन्हा दाखल झाला आहे. उत्तर प्रदेश पोलिसांनी ही कारवाई केली आहे. चीनच्या मालावर अमेरिकेत आता फक्त तीस टक्के कर लावण्यात येणार आहे, तर चीनकडून अमेरिकन आयातीवर फक्त दहा टक्के शुल्क असेल. नव्वद दिवसांसाठी दोन्ही देशांनी करांमध्ये कपात केली आहे. जयपूरमध्ये खासदार कंगना रनौतचा मोरांसह नृत्य करतानाचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओसाठी बॅकग्राऊंडला पाकिस्तानी गाणं वापरल्यानं कंगनावर टीकेची झोड उठली आहे. गायक सोनू निगमची कर्नाटक उच्च न्यायालयात धाव, त्यांच्या त्याच्याविरुद्ध दाखल केलेले गुन्हे रद्द करण्याची मागणी. न्यायालयाकडून पंधरा मे पर्यंत सुनावणी तहकूब. बालनाट्यांना प्रोत्साहन देण्यासाठी लवकरच शासकीय अनुदान योजना सुरू करण्यात येणार असल्याचं राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी घोषणा केली आहे. तीस मेला कराटे किड हा सिनेमा भारतात रिलीज होणार आहे. या चित्रपटात प्रमुख व्यक्तिरेखांना अजय देवगण आणि त्यांचा मुलगा युग देवगण याने आवाज दिला आहे. ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा यांच्यावरील माणिक मोती या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन शोभा बेंद्रे यांनी हा चरित्र ग्रंथ लिहिला असून अच्युत गोडबोले यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा पार पडला. मुंबई इंडियन्सचा वानखेडे स्टेडियमवर पुन्हा सराव सुरू आहे. I P L पुढे ढकलल्यानंतर बीसीसीआयचा नवीन त्यांनी वेळापत्रक जाहीर केलंय. मुंबईचा पुढचा सामना एकवीस मे रोजी दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध होणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.